मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क 9529495123. अवश्य भेट द्या.
निलेश राणे यांच्या माध्यमातून गेली 15 वर्ष या गणपतीची स्थापना झालेली आहे. या वर्षीचे सर्व कार्यक्रम मी पहिल्या दिवशी आम्ही 2 भजनं केली, दुसऱ्या दिवशी पण आम्ही 2 भजनं केली, आजचा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवसापासूनचे जे कार्यक्रम आहेत ते मी सर्व तुम्हाला सांगतो. आज तिसरा दिवस आहे. आज 2 भजनं, एक भजन झालेलं आहे, आता एक भजन आहे, हे 2 भजनं आहेत. त्यानंतर चौथ्या दिवशी पण 2 भजनं आहेत, पाचव्या दिवशी पण 2 भजनं आहेत, सहाव्या दिवशी ऑर्केस्ट्रा आहे सोर प्रीतीचा. हे प्रतिष्ठान म्हणजे आमच्या निलेश राणेंमार्फत. सातव्या दिवशी भजनच आहे, भजन 2 भजनं आहेत आणि फुगडी आहे. आठव्या दिवशी फुगडी, भजन, फुगडी आणि रामेश्वर दशावतार नाट्य मंडळ तेरसे बांबार्डे यांचं नाटक आहे. आणि नवव्या दिवशी मोरेश्वर दशावतार नाट्य मंडळाचं नाटक आहे. 10व्या दिवशी फुगडी सोर संध्या असं सचिन कुडतळकरांचं जो कार्यक्रम आहे तो होणार आहे. 11व्या दिवशी भजन आहे. 12व्या दिवशी कलेश्वर दशावतार नाट्य मंडळाचं नाटक आहे. 13व्या दिवशी टिबलबारी आहे, सिद्धेश शिरसाट यांच्यामार्फत आहे आणि सत्यनारायणची महापूजा आहे. 14व्या दिवशी संयुक्त दशावतार आहे, सिंधुदुर्ग राजा प्रतिष्ठान म्हणजे आम्ही निलेश राणेंमार्फतच ते होणार आहे. 15व्या दिवशी डबल बारी व पूजा महाप्रसाद आहे. व 16व्या दिवशी फुगडी व भजन आणि आमचा शेवटचा महाप्रसाद. आणि 17व्या दिवशी गणपतीचं विसर्जन होतं. मुंबईला जाऊन लालबागच्या राजाचं दर्शन मिळत नाही म्हणून निलेश राणे साहेबांनी sindhudurg राजाची प्रतिष्ठापना केली. त्यामुळे लोकांना, सर्वसामान्य लोकांना या सर्वांना लालबागच्या राजाप्रमाणे इथे sindhudurg राजाचे दर्शन होतं.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू